देशामध्ये अतिशय जल्लोषात आणि उत्साहात रमजान ईद साजरा होत असतानाच जामखेड या ठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांच्या वतीनं सार्वजनिक नमाज पठण करून व गळाभेट करून रमजान ईद साजरी करण्यात आली. पाहूया याची काही क्षणझलक.
मुस्लिम धर्मामध्ये रमजान ईद या सणास सर्वात जास्त महत्त्व असते. या सणासाठी सर्व मुस्लिम बांधव निरंकार एक महिनाभर उपवास करतात. यानंतर उपवास संपताना आकाशात चंद्रदर्शन झाल्यास दुसऱ्या दिवशी रमजान ईद साजरी केली जाते. रविवार सायंकाळी चंद्रदर्शन झाल्याने सर्व मुस्लिमांनी चांदचे दर्शन करून सोमवारी रमजान ईद उत्साहात साजरी केली. यावेळी जामखेड शहरातील सर्व मुस्लिम बांधव सार्वजनिक नमाज पठणासाठी सकाळी ठीक 9:30 वाजता ईदगाह मैदान जामखेड येथे उपस्थित झाले. मुफ्ती मौलाना अफजल कासमी यांनी ईदगाह मैदानावर सार्वजनिक नमाजाचे पठण केले आणि सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं सार्वजनिक नमाज अदा करण्यात आली. नमाज पठणानंतर अनेक हिंदू धर्मियांसह स्नेही मित्र व शासकीय अधिकारी, पदाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, DYSP Sudarshan Munde इत्यादींनी मुस्लिम बांधवांची गळाभेट करून त्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवून दिले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून DYSP Sudarshan Munde व पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्राध्यापक मधुकर आबा राळेभातसह उपस्थित सर्व अधिकारी व पदाधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवास ईदच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
मेरी तरफ से, मेरे परिवार के तरफ से तमाम देशवासियों को ईद मुबारक.
आज मैं अपने तरफ से और अपने पूरी उम्मत की तरफ से जो है तो तमाम बिरादरान वतन को सबसे पहले जो तो ईद की मुबारकबाद देता हूँ और दूसरे ये कि अल्हम्दुलिल्लाह आज हमारे इत्तेहाद इत्तेफाक का जो ईद का जो है तो त्यौहार मनाया जा रहा है. अल्लाह ताला हम तमाम को, पूरी उम्मत को और पूरे आलम इस्लाम के अंदर बसने वाले लोगों को इत्तेहाद इत्तेफाक से अमन और शांति से रहने की जो है तौफीक अता फरमाए. ऐसे जो है तो अल्लाह के सामने जो है तो अपने तरफ से और पूरी उम्मत से दुआएं खैर अता करता हूँ.
आज पवित्र अशा रमजान सणानिमित्त या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधव परमेश्वराची प्रार्थना करण्यासाठी जमा झालेले होते. त्या सर्व मुस्लिम बांधवांना मी माझ्या वतीने आणि जामखेडकरांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. पवित्र ह्या रमजान महिन्याचा आज सांगता होत असताना सर्व मुस्लिमांनी या पृथ्वीवरती चांगल्या प्रकारे लोकांनी गुण्यागोविंदाने राहावं, या महाराष्ट्रामध्ये आणि जामखेड तालुक्यात चांगल्या प्रकारे पाऊस पडावा आणि जीवन सुखाचं समाधानाचं जावं अशा अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे 100% अल्लाह ताला करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सर्व जामखेड तालुक्यातील आणि शहरातील नागरिकांना ईदच्या शुभेच्छा देतो. यावर्षी आपल्या तालुक्यात पाऊस चांगला झालेला आहे. मागच्या वर्षी ईदच्या दिवशी पाऊस झाला नव्हता, पण ईदनंतर पाऊस चांगला झाला. यावर्षी ईदपूर्वीच पाऊस चांगला झाला आहे आणि आता ईदनंतरही पाऊस चांगला होईल आणि आपला तालुका पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल.
आपण खुदाकडं जशी आज सर्वांनी दुवा मागितलेली आहे आणि सर्वांची दुवा नक्कीच खुदा पूर्ण करेल आणि तालुका पुन्हा एकदा आपला सुजलाम सुफलाम होईल. सर्वांना पुन्हा एकदा ईदच्या शुभेच्छा.
ईदच्या निमित्तानं जामखेड आणि कर्जत विभागातील सर्व मुस्लिम बांधवांना पोलीस विभागातर्फे शुभेच्छा देण्यात येत आहे. ईदचा सण सर्वांनी शांततेत आणि उत्साहामध्ये साजरा करावा अशी सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
अस्सलाम वालेकुम अस्सलाम, ईद का है यारो ये पयाम, ये ईद का त्योहार है, खुशियों का है त्योहार। ये ईद का त्योहार है, खुशियों का है त्योहार, ना तेरा है ना मेरा है, ये सबका है त्योहार। ये प्यार का पैगाम है, ये प्यार का पैगाम। मुबारक ईद मुबारक, मुबारक ईद मुबारक, मुबारक ईद मुबारक, मुबारक ईद मुबारक.
प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.